नमस्कार, मी सय्यद जानिमियाँ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष. होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणूक नगर परिषदेच्या ह्या निवडणूक संदर्भात माननीय माजी मंत्री संजयजी बनसोडे साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे 8 नोव्हेंबरला मुलाखती ठेवलेल्या आहेत इच्छुक उमेदवारांची. ह्यासाठी 6 आणि 7 तारखेला आम्ही फॉर्मेट देण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं फॉर्मेट आहे, ते घेऊन जाणे आणि येते वेळेस 8 तारखेला शनिवारी ते फॉर्मेट भरून घेऊन येणे आणि सोबत जे काही आपले कागदपत्र आहे ते सगळं घेऊन येणे. जे कोणी इच्छुक उमेदवार असेल नगराध्यक्षासाठी, नगरसेवकासाठी, नगरसेविकासाठी, सगळ्यांना माझी विनंती आहे. मुलाखतीचा संपूर्ण पत्ता आहे नगरपालिकेच्या पाठीमागे माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या पक्ष कार्यालयात ठेवण्यात आलेली आहे. तिथून फॉर्म पण तिथंच आहे, तिथूनच घेऊन जायचं आहे आपल्याला.